It's hard to breathe, but that's alright. Hush.
Hello काय, स्वागत आहे युट्यूब चॅनलमध्ये Hitesh Mhatre व्लॉग्समध्ये. तर आजपासून म्हणजे मला लहान सनी दादाचं लग्न आहे, तर आजपासून आज चालू आहेत आणि मग उद्या मस्त ते मग त्याच्यानंतर निकिताचं लग्न आहे, तो त्याला आठवडा आहे. सो मस्त येणार ब्लॉग. सो let's go. आता चला, आता तर तयारी झाली आणि तयार म्हणजे आंघोळ करायच्या आधी ते काय तांदूळ धुतात ना, तर तांदूळ धुवून झाले, ते व्हिडिओ बघून घ्या. सो let's भेटतो मी तुम्हाला लगेच.
अरे तो त्याची काढतोय की त्याला. हा हा.
तुला कोण घेत पूर्ण टाक मांडव घातलाय, जेवणाचा मांडव आहे ना. आज मस्त व्हेज बीज मस्त, आज गुरुवार आहे, व्हेज आहे. उद्या मस्त असेल डाळ मुंडी बिंडी. हो चला आता तिकडे जातो मंडपात, बघू काय चाललं तिथे, कसं काय. इथे साफसफाई पण चालू आहे. आता मंडपाचं काम चालू आहे इथं, मस्तपैकी फुल रेडी चालू आहे. नवऱ्याच्या करोल्या मेहंद्या घालायला बसल्या, वरमाया वरमाया बसल्या नाही. एक करोली आहे, एक करोली आहे. पप्पा जेवण बनवत ना, व्हेजचा आज व्हेज मस्त फुल चिल्ली बनवणार आहे, सोयाबीन चिल्ली. सगळं let's go. देव खेळवायला घेतला. थांबा. हा.
क्रॉस म्हणजे चांगला स्नॅप आहे ना.
हे बघ, ते कोणाला ते फेकून दे, फेकून दे.
तू सांग ना मला जरा. पण बाबू ब्लॉग मध्ये बोलायला कोण आहे?
ते मी बोलतो.
ओके.
जेवण बनवायला इथं सोयाबीन चालू होता ना. अरे घरांचीच ऑर्डर कुठे घ्यायची मग? नाचायला विचारायला नाही भेटे. रायडर भाजी कापतोय कोब्या असं नाही कापत आहेत.
अरे हे राहिला रे, हे बघ ना कशी
हे बघा रायडरची गाडी R1 आहे, R1 फक्त तिला R1 पाहिजे बॉडी लावले. बघा.
अरे ती दे, तोप दे ना देवाला.
लोकांना समजायला नाही पाहिजे R1 आहे म्हणून R1चं किट लावले. अरे R1 पाहिजे किट लावले.
गाईजी दोघं अशीच आलेत काम धंदे नाही ना. किती काढले सांग सोयाबीन? तुम्ही किती काढले?
4.
काय खोटं बोलतो?
खरंच
मोजत होता तू.
पाणी भरायला. आणि इकडे बघू शकता लोक कामं करायला जात लगे नक्क दाखवतो, नख नखे हे मोठी. मला हेच समजत नाही पोरींचा नका मेकअप बिकअप का गरज का असते करायची हे माहीत नाही. आपला भारी आहे, लावली पावडर, लावली टिकली, झाला केसा विसा सेट केली झाला. असं काय माहीत ह्याला पोरींचं काय असतं. बघू त्याला आता आपण जातो खालती पाणी आणतो जरा. बबलूची केस तोंडावर जातात. बघू जरा कसं काय.
थोडा इथे सरक सरक, इकडे इकडे इकडे, बस जास्त झालं, बस सेंटर. हा.
तयारी बियारी झाले मस्त फुल. सो let's चला आता खालती जाऊया मस्त मांडवात आणि बघू आता काय होतो. आणि फुल मजा येते मस्त जरा. सो let's बघू त्याला कसं काय. इंटरेस्ट फोटोवाला नाही व्हिडिओवाला.
स्पेशली सांगितलं. नवऱ्याच्या करवल्या बघा. ए इकडं बघ, इकडं बघ, नवऱ्याच्या करवल्या.
एक करवली इकडे लपले.
एक करवली इकडे सौरण मोठी मोठी नाही, मोठी कोण, मोठी कोण, मोठी इकडे इकडे मोठी इकडे. अरे हा काम करतोय. सगळ्यात छोटी लेट आले ना.
नाही रे, मोठी आहे. मोठी आहे.
हा
चौथी चौथी फुल भरून.
चौथा तो बी भरून, तो बी भरून
आमचं पहिलाच चालू आहे बाई.
भरून. हे बघ ही एक हा हिचा बी लगीन आले. ए हिचा बी लगीन जावी आले.
नवरी नवरी पण नवरी खातो.
नवरी राहू दे इच्छा आता इथं सगळं हाऊस पिटून घेऊ दे. हा एक नंबर बोलली.
अरे तिला लग्नात खायला नाही भेटतं म्हणून ती आता दोन खाऊन घेते.
किडू काय खाते? हे हर्ष, हे हर्ष, पत्राने आण. ब्लॉक काढ.
सांबार सांबार सांबार.
ए नवरी
तिचं जेवण बघा.
तिचे 12 वाजलेत. नवरमयाने आता मेहंदी करायला घेतले, बघू शकता. हे बघा एक वरमाईने अजून काढली नाही. नंबर वेटिंग आहे, वेटिंग. इथं एक काढते एक किलबिल परिवार बघू शकता. बेला मेहंदी दाखव, मेहंदी. ही सख्खी करवली.
सख्खी बहीण आहे, सख्खी करवली.
मग काहीतरी बोललो ना, बस झाला ना.
आम्ही तर बाबा अशीच नवऱ्याची सख्खी करून.
कसं वाटतंय भावाचा लगीन आहे?
लय वाईट वाटतंय जाम.
रडायला मगाशी रडत होता
मार खाल्ले ना.
भाऊ. नाही आता भाऊचा लगीन झाला ना, आता माझा लगीन लगेच, म्हणून रडायला आलता तिला.
मी कशाला रडू? भाऊ बरका होईल. आमचा दादा जाणार नाही, वहिनी येणार आहे.
अरे मग त्याच्यानंतर तुझा लगीन असेल ना.
पुढच्या वर्षी.
अरे तू गपरे, तुझा 2 आठवड्याने, 2 आठवडे में, 2 आठवडे में. आल्या. ए कुठं चालले? घरी काय घरी इथं झोपा. हा उद्या किती वाजता? 5 वाजता सकाळची आहे का? बघ फोन करता उठली नाही तर. हा. त्यांची मस्ती चालू आहे. 12 वाजलेत. आणि काय व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि लगेच आपल्या हळदीचा ब्लॉग पण येईल. सो let's भेटूया लवकर.